नमस्कार. चला तर आज आपण काय बघणार आहोत? आज आपण माझ्या तुकतुकीत सौंदर्याचं रहस्य बघणार आहोत, जे की फोर्टी प्लस मॉम साठी ते एकदम उपयुक्त आहे. इवन माझ्या पार्लरमध्ये आलेल्या सर्व ताई सुद्धा मला विचारत असतात की तुम्ही एवढ्या छान तुकतुकीत सौंदर्याचं रहस्य सांगा किंवा तुमच्या चेहऱ्यावरती रिंकल्स दिसत नाहीत, त्याच्यासाठी तुम्ही काय करता? आता मी डेली रुटीन, नाईट रुटीन बरेच टाकलेले व्हिडिओ आहेत, ते सुद्धा तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकताय. पण त्याच्यातला जो फोर्टीन नंतर जो आपल्यात बदल होत असतो त्यासाठी मी जे करत असते तेच आज तुम्हाला दाखवणार आहे. तर आता या धावपळीच्या आयुष्यात काय होतंय की आपला सर्व वेळ घरातल्या कामात इवन जॉबमध्ये जातो, तर त्यासाठी काहीच करायचं नाहीये. फक्त ही व्हिटॅमिन ई ची कॅप्सूल आहे आणि हे घरचं तूप आहे. तुम्ही विकत आणलेलं असेल घरगुती तरी ते सुद्धा चालू शकते. आणि त्याच्यात मी फक्त दररोज स्वतःसाठी पाच मिनिटं वेळ काढत असते. त्या पाच मिनिटात त्या पाच मिनिटातच माझ्या ह्या तुकतुकीत सौंदर्याचं रहस्य लपलेलं आहे. तर चला आपण हे तुम्हाला मी माझं डे तर चला तुम्हाला मी माझं जे काही डेली नाईट रुटीन आहे तेच दाखवूयात वेळ न घालवता. ही ही जी फोडलेली आहे ती मी तुम्हाला चालूला हातावर करून दाखवणार आहे. तुम्ही एका छोट्याशा डब्बीत जरी तुम्ही हे करून ठेवलं तरी चालू शकते. मी अर्धीच घेतलेली आहे कारण आत्ता मी चालूला तुम्हाला दाखवणार आहे.
बोलू का? याने काय होतंय, ह्या मसाजने काय होतंय की आपली जी चाळीशी नंतर जी स्किन खाली लटकायला लागते ती अशा पद्धतीने वरती वरती तुम्ही खेचायची अशा पद्धतीने. आणि हे बघा, इथे पण माशाचं पोळ असल्यासारखं लटकायला लागलेलं असतंय, ते सुद्धा कपाळावरती रिंकल्स यायला चालू झालेले असतात. हा जर मसाज केला तर ह्या रिंकल्स सर्व तुम्हाला गायब झालेल्या दिसतील, ते सुद्धा चाळीशी नंतर जशा माझ्या झालेल्या आहेत. तर मग दिसतोय का नाही तुम्हाला काय फरक झालेला मसाज नंतर? तर अशाच माझ्या नवनवीन स्किन टिप्ससाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज, आणि लाईक, व्हिडिओ आवडलेला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये मला सांगा की तुम्ही हा मसाज करायला चालू केलेला आहे की नाही. भेटूया अशाच नवीन छोट्याशा व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.